नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे.
हो, आणि जरी आपण याची सुरुवात आपल्या विद्यार्थी मित्रांसाठी करत असलो तरी आजचा विषय असा आहे जो खरंच प्रत्येकाला विचार करायला लावेल. आपण ज्या जगात राहतो ते नेमकं कसं रचलं गेलं आहे, माणसं कुठे राहतात, कुठे नाही आणि या निवडीमागे नक्की काय दडलंय.
बरोबर, कारण आपल्याकडे जे अभ्यास साहित्य आहे ना, ते फक्त भूगोलाच्या परीक्षेपुरतं नाहीये. ते एक प्रकारचं रहस्य उलगडणारं पुस्तक आहे असं मला वाटतं. या पृथ्वीवर काही ठिकाणी माणसांची अक्षरशः गर्दी आहे, तर काही ठिकाणी मैलोन मैल कोणीच नाही. हे असं का आहे याच्या मुळाशी आपण आज जाणार आहोत.
अगदी. आपण फक्त काय आहे हे नाही, तर का आहे हे शोधणार आहोत.
आणि हे का शोधताना आपल्याला काही आश्चर्यकारक गोष्टी सापडतील. नैसर्गिक कारणांपासून ते थेट सरकारच्या धोरणांपर्यंत अनेक घटक मिळून ठरवतात की आपण आज जिथे राहतोय तिथे का राहतोय.
चला तर या गुंतागुंतीच्या जाळ्याचा एक एक धागा उलगडूया.
चला तर मग सगळ्यात आधी आपल्या स्रोतांमधला जो पहिला आणि सगळ्यात मोठा मला वाटतं धक्का देणारा आकडा आहे तो पाहूया. जगाची लोकसंख्या सगळीकडे सारखी नाहीये. म्हणजे आशिया खंडात विचार करा, जगाची फक्त 30% जमीन आहे, पण जगातील 60% लोक तिथे राहत आहेत.
60%? म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त जग एका छोट्या भागात अक्षरशः दाटीवाटीने राहतंय.
हो, आणि याच्या अगदी विरुद्ध चित्र म्हणजे ऑस्ट्रेलिया.
ऑस्ट्रेलिया, बरोबर. तिथे जगाची 6% जमीन आहे, पण लोकसंख्या फक्त 1%. हे इतकं मोठं अंतर आहे की यावरून आपल्याला वाटू शकतं की फक्त एकूण लोकसंख्या मोजणं पुरेसं नाही.
नाहीच.
त्यासाठीच लोकसंख्येची घनता ही संकल्पना खूप महत्वाची ठरते.
हो, आणि ही घनता खरंच डोळे उघडणारी आहे. आपल्या अभ्यास साहित्यातला रशिया आणि बांगलादेशचा दाखला घेऊया ना. रशिया जगातला सगळ्यात मोठा देश, तब्बल 1,71,00,000 चौरस किलोमीटरचा पसारा, पण तिथे राहतात फक्त 14.5 कोटी लोक.
आणि आता बांगलादेश बघा.
पण तिथे लोक राहतात 16 कोटींपेक्षा जास्त.
अविश्वसनीय आहे हे. विचार करा, याचा अर्थ काय होतो? रशियात प्रत्येक माणसासाठी खूप मोकळी जागा आहे, तर बांगलादेशात प्रत्येक चौरस किलोमीटरवर हजारापेक्षा जास्त लोक राहतात. हे फक्त आकडे नाहीत.
नाही, हे त्या लोकांच्या रोजच्या जगण्यावर परिणाम करतं. घरांची गर्दी, वाहतूक, पाणी.
प्रत्येक गोष्टीवर याचा दाब जाणवत असेल. घनता आपल्याला फक्त लोकसंख्या नाही, तर त्या लोकसंख्येचा जमिनीवर असलेला दाब दाखवते.
खरंय. म्हणजे हे सगळं इतकं असमान का आहे? निसर्गानेच अशी काही रचना केली आहे का, की आपण माणसांनी ती केली आहे? मला वाटतं सुरुवात निसर्गापासून करायला हवी.
नक्कीच, कारण निसर्गच आधी एक आराखडा तयार करतो. यातला पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे जमिनीची रचना किंवा भूरूपे. हे ऐकायला खूप साधं वाटतं की लोक सपाट मैदानी प्रदेशात राहायला पसंत करतात, पण याचा परिणाम किती मोठा आहे.
खूपच मोठा. मानवी इतिहासातील जवळजवळ सगळ्या मोठ्या संस्कृती आणि साम्राज्य
नद्यांच्या काठच्या सुपीक सपाट मैदानावरच उदयाला आली.
म्हणजे गंगेचा मैदान हे याचंच उत्तम उदाहरण आहे. तिथे शेती करणं सोपं, शहरं वसवणं सोपं, रस्ते रेल्वे बनवणं सोपं. याउलट हिमालयात जा.
तिथे गावंसुद्धा कशी विखुरलेली आणि लहान लहान असतात, उंच उंच डोंगर, तीव्र उतार. म्हणजे निसर्गच आपल्याला सांगतोय की इथे राहणं सोपं आहे आणि तिथे अवघड.
अगदी. आणि दुसरा घटक आहे हवामान. हा तर आपल्या मूडपासून ते राहणीमानापर्यंत सगळ्यावर परिणाम करतो.
हो ना. अतिशय थंड प्रदेश म्हणजे सायबेरिया किंवा कॅनडाचा उत्तरेकडील भाग किंवा अतिशय उष्ण वाळवंट जसं की सहारा, इथे जगणं म्हणजे एक रोजची लढाई आहे. त्यामुळे तिथे लोकसंख्या खूप कमी दिसते.
आणि गंमत म्हणजे जिथे खूप जास्त पाऊस पडतो, जसं की ॲमेझॉनचं खोरं, तिथेही दाट जंगलामुळे आणि सततच्या दमट हवामानामुळे मानवी वस्ती वाढलेली नाहीये.
बरोबर. पण याउलट काही प्रदेश आहेत जे लोकांना अक्षरशः चुंबकासारखे खेचतात. भूमध्यसागरी हवामानाचे प्रदेश, इटली किंवा स्पेन, तिथे हवामान वर्षभर सुखद असतं. फार थंडी नाही, फार उष्णता नाही.
अशा ठिकाणी लोक नेहमीच आकर्षित झाले आहेत.
यात भर घालणारा तिसरा नैसर्गिक घटक म्हणजे पाणी. पाण्याशिवाय जीवन नाही हे तर आपल्याला माहीतच आहे, पण याचा लोकसंख्येच्या वितरणावर थेट परिणाम दिसतो. इतिहासात डोकावून बघा, इजिप्तची संस्कृती नाईल नदीमुळेच फुलली.
हो, आणि आजही नद्यांची खोरी ही जगातली सगळ्यात दाट लोकवस्तीची ठिकाणं आहेत.
अगदी. वाळवंटात सुद्धा जिथे कुठे मरुद्यान आहे, म्हणजे पाण्याचा स्रोत आहे, तिथेच वस्ती एकवटलेली दिसते.
हो, पण इथे एक असा मुद्दा आहे ज्याने मला खरंच आश्चर्यचकित केलं. तो म्हणजे मृदा किंवा जमिनीचा कस. हे तर उघड आहे की सुपीक जमिनीत शेती चांगली होते, म्हणून तिथे लोक जास्त राहतील. पण आपल्या स्रोतांमध्ये ज्वालामुखीच्या प्रदेशाचा उल्लेख आहे. जावा, जपान, सिसिली.
हो, तिथे जागृत ज्वालामुखी आहेत, भूकंपाचा धोका आहे.
तरीही तिथे ज्वालामुखी पर्वतांच्या उतारावर प्रचंड दाट वस्ती आहे. हे कसं शक्य आहे?
हाच तो सगळ्यात रंजक भाग आहे. ज्वालामुखीचा उद्रेक झाल्यावर जो लाव्हा बाहेर येतो आणि त्याची जी राख पसरते, ती जमिनीला अविश्वसनीयरित्या सुपीक बनवते. या जमिनीतून वर्षाला दोन दोन तीन तीन पिकं घेता येतात. म्हणजे निसर्ग एका बाजूला धोका निर्माण करतोय, पण दुसऱ्या बाजूला तोच जगण्याचं एक मोठं साधनही देतोय. आणि मग माणसं तो धोका पत्करून तिथे राहण्याचा निर्णय घेतात.
वा, म्हणजे निसर्ग एक प्रकारचा आराखडा देतो. कुठे राहणं सोपं, कुठे अवघड. पण मग आपण माणसे या आराखड्याचं काय करतो? आपण तो तसाच्या तसा स्वीकारतो की त्यात काही बदल करतो?
अजिबात नाही. निसर्ग फक्त शक्यता निर्माण करतो. त्या शक्यतांचं सोनं करायचं की नाही हे माणूस ठरवतो. इथेच मानवी घटक महत्वाचे ठरतात. उदाहरणार्थ खाणकाम.
समजा एखाद्या अत्यंत दुर्गम आणि उष्ण वाळवंटी प्रदेशात सोनं किंवा हिरे सापडले तर काय होईल?
तर मग लोक तिथे धाव घेतील, नैसर्गिक परिस्थिती कितीही वाईट असली तरी. आर्थिक फायद्यासाठी तिथे शहरं वसतील.
बरोबर. ऑस्ट्रेलियाच्या वाळवंटातील सोन्याच्या खाणी किंवा भारतातील छोटा नागपूर पठारातील खनिजांचे साठे ही याचीच उदाहरणं आहेत. इथे निसर्ग म्हणत होता, इथे राहू नका. पण माणूस म्हणाला, इथे संपत्ती आहे, आम्ही राहणार.
आणि दुसरा मानवी घटक म्हणजे वाहतूक. याचं तर आपल्या अभ्यास साहित्यात इतकं जबरदस्त उदाहरण दिलंय. पुण्याजवळच्या आंबेगाव बुद्रुकची 2005 आणि 2019ची उपग्रहीय छायाचित्र.
हो, ती पाहिली मी.
2005च्या फोटोत सगळीकडे हिरवीगार शेती आणि तुरळक घरे दिसतात, पण 2019च्या फोटोत त्याच जागेवरून एक मोठा महामार्ग गेलाय आणि आजूबाजूला इमारतींचं जंगल उभं राहिलंय.
शेती जवळपास गायब झालीय.
हो, अवघ्या 14-15 वर्षात एका रस्त्यामुळे त्या जागेचा चेहरामोहराच बदलून गेला.
हेच तर नागरीकरणाचं इंजिन आहे. जिथे रस्ते पोचतात तिथे उद्योग पोचतात आणि जिथे उद्योग पोचतात तिथे नोकरीच्या शोधात माणसं पोचतात.
आणि मग शिक्षण, आरोग्य, मनोरंजन या सगळ्या सुविधा शहरांमध्ये एकवटतात.
आणि मग येतात सरकारची धोरणं, जी या सगळ्या प्रक्रियेला एकतर प्रोत्साहन देतात किंवा तिला नियंत्रित करण्याचा प्रयत्न करतात.
हो, आणि सरकारी धोरणांची उदाहरणं तर कमाल आहेत. एका बाजूला रशियाचं सरकार आहे, जे लोकांना सायबेरियासारख्या अतिशय थंड आणि निर्मनुष्य प्रदेशात जाऊन राहण्यासाठी विशेष भत्ते आणि सुविधा देत आहे.
कारण त्यांना त्या भागाचा विकास करायचा आहे.
आणि दुसऱ्या बाजूला जपानचं सरकार आहे. तिथे परिस्थिती अगदी उलटी आहे.
बरोबर. तिथे जपानची जवळपास एक तृतीयांश लोकसंख्या फक्त टोकियो शहरात राहते. त्यामुळे शहरावर प्रचंड ताण आलाय.
म्हणून जपान सरकार लोकांना चक्क पैसे देते की तुम्ही टोकियो सोडून बाहेरच्या लहान शहरांमध्ये किंवा गावांमध्ये जाऊन राहा.
अविश्वसनीय आहे. म्हणजे एकाच वेळी जगात काही सरकारं लोकांना दुर्गम भागात जायला पैसे देत आहेत, तर काही सरकारं लोकांना मोठ्या शहरांमधनं बाहेर काढायला पैसे देत आहेत.
यावरून स्पष्ट दिसतं की लोकसंख्येचं वितरण हे निसर्ग आणि माणूस यांच्यातील एका सततच्या रस्सीखेचेचा परिणाम आहे.
अगदी बरोबर. आणि ही रस्सीखेच स्थिर नाहीये, ती सतत बदलत असते. लोकसंख्या कधी वाढते, कधी कमी होते आणि हा बदल कसा होतो हे समजून घेण्यासाठी एक खूप सुंदर सिद्धांत आहे, ज्याला लोकसंख्या संक्रमण सिद्धांत म्हणतात.
ओके, लोकसंख्या संक्रमण सिद्धांत. ऐकायला थोडं जड वाटते, पण याचा अर्थ काय?
याचा सोपा अर्थ असा की कोणताही देश जसा गरिबीतून विकासाकडे प्रवास करतो, तशी त्याच्या लोकसंख्येची वाढ एका विशिष्ट पॅटर्ननुसार बदलते. जसे एखादी व्यक्ती लहानपणापासून म्हातारपणापर्यंत वेगवेगळ्या टप्प्यांतून जाते, तसाच प्रत्येक देश लोकसंख्या वाढीच्या साधारणपणे 5 टप्प्यांतून जातो.
ठीक आहे, इंटरेस्टिंग आहे. मग पहिला टप्पा कोणता?
पहिला टप्पा म्हणजे अतिशय स्थिर. हा तो काळ आहे जेव्हा देश खूप अविकसित असतो. आरोग्य सुविधा नसतात, साथीचे रोग, उपासमार यामुळे मृत्यूदर प्रचंड जास्त असतो. पण निसर्गाचा नियम असा आहे की याला संतुलित करण्यासाठी जन्मदरही तेवढाच जास्त असतो.
अच्छा.
खूप मुलं जन्माला येतात आणि खूप लोक मृत्यू पावतात.
त्यामुळे लोकसंख्या फार वाढत नाही, ती जवळपास स्थिर राहते.
म्हणजे हा इतिहासातील एक टप्पा होता. मग खरा बदल दुसऱ्या टप्प्यात सुरू झाला असणार.
हो, दुसरा टप्पा आहे आरंभीच्या काळात विस्तारणारा. इथे काय होतं की विज्ञान आणि तंत्रज्ञानामुळे आरोग्य सुविधा सुधारतात, लसीकरण येतं, स्वच्छतेचं महत्त्व कळतं. यामुळे मृत्यूदर झपाट्याने खाली येतो.
पण लोकांच्या सामाजिक सवयी?
त्या तितक्या लवकर बदलत नाहीत. जास्त मुलं जन्माला घालण्याची परंपरा तशीच राहते. जन्मदर जास्तच राहतो. आता विचार करा, जन्मदर जास्त आणि मृत्यूदर कमी, याचा परिणाम काय होईल?
लोकसंख्येचा स्फोट.
अगदी बरोबर. यालाच पॉप्युलेशन एक्सप्लोजन म्हणतात. जगातल्या अनेक विकसनशील देशांनी, अगदी भारतानेही काही दशकांपूर्वी हा टप्पा अनुभवलाय.
आजही नायजर, काँगो, युगांडासारखे आफ्रिकेतील देश याच टप्प्यात आहेत.
मग या स्फोटानंतर परिस्थिती नियंत्रणात येते का? तो आहे का तिसरा टप्पा? हो, तिसरा टप्पा आहे नंतरच्या काळात विस्तारणारा. देशाची आर्थिक प्रगती अजून होते, लोकांचं शिक्षण वाढतं, राहणीमान सुधारतं, लोकांना लहान कुटुंबाचं महत्त्व कळू लागतं, स्त्रिया शिक्षित होतात, नोकरी करू लागतात.
आणि या सगळ्यामुळे जन्मदरही कमी व्हायला लागतो.
बरोबर. मृत्यूदर तर आधीच कमी झालेला असतो. त्यामुळे लोकसंख्या वाढीचा वेग मंदावतो. चीनने हा टप्पा यशस्वीपणे पार केला आहे आणि भारत आता याच टप्प्यातून पुढे जात आहे.
म्हणजे आपण तिसऱ्या टप्प्यात आहोत. मग चौथा टप्पा म्हणजे जिथे सगळं काही स्थिरच स्थावर होतं?
अगदी बरोबर. चौथा टप्पा आहे कमी बदल दर्शवणारा. इथे देश पूर्णपणे विकसित झालेला असतो. आरोग्य सुविधा उत्तम असल्यामुळे मृत्यूदर खूप कमी असतो आणि त्याचबरोबर लोकांच्या बदललेल्या जीवनशैलीमुळे जन्मदरही खूप कमी झालेला असतो.
म्हणजे जन्म आणि मृत्यूचे दर जवळपास सारखेच.
हो, आणि त्यामुळे लोकसंख्या वाढ जवळजवळ थांबते आणि स्थिर होते. अमेरिका, इंग्लंड, फ्रान्स यांसारखे विकसित देश या टप्प्यात आहेत.
ठीक आहे, हे चार टप्पे समजले, पण तुम्ही म्हणालात की पाच टप्पे आहेत. पाचवा टप्पा कोणता? तो तर यापेक्षाही वेगळाच असणार.
तो सर्वात वेगळा आणि सध्याच्या जगासाठी सर्वात जास्त विचार करायला लावणारा टप्पा आहे. त्याला ऋणात्मक वाढीचा टप्पा म्हणतात. या टप्प्यात काय होतं की जन्मदर इतका कमी होतो की तो मृत्यूदरापेक्षाही खाली जातो.
काय सांगताय? म्हणजे वर्षाला जेवढे लोक मरतात त्यापेक्षा कमी मुलं जन्माला येतात?
हो.
अरे देवा, म्हणजे देशाची लोकसंख्या वाढण्याऐवजी कमी होऊ लागते.
हो, चक्क घटू लागते. अशा देशांमध्ये तरुणांपेक्षा वृद्धांची संख्या जास्त असते. कामासाठी तरुण पिढी कमी पडू लागते. स्वीडन, फिनलँड, जर्मनी आणि जपानसारखे काही विकसित देश आज या समस्येला तोंड देत आहेत.
कमाल आहे. म्हणजे अविकसित देशांसमोर लोकसंख्या स्फोटाची समस्या आहे, तर विकसित देशांसमोर लोकसंख्या घटण्याची समस्या आहे. हे चक्र खरोखरच अद्भुत आहे.
आहेच.
तर आजच्या या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट झाली. लोकसंख्या कुठे आणि कशी राहील हे फक्त निसर्ग ठरवत नाही.
निसर्ग, तंत्रज्ञान, आर्थिक विकास आणि सरकारी धोरणं या सगळ्यांची एक गुंतागुंतीची खिचडी आहे.
बरोबर. आपण पाहिलं की सपाट मैदानं, चांगलं हवामान आणि पाणी हे लोकांना आकर्षित करतं, पण त्याचवेळी सोन्याची खाण लोकांना वाळवंटातही घेऊन जाते आणि एक महामार्ग निर्जन जागेचं शहरात रूपांतर करतो.
आणि हे सगळं होत असताना प्रत्येक देश विकासाच्या मार्गावर लोकसंख्या बदलाच्या एका विशिष्ट चक्रातून जातो. पण जाता जाता एक विचार मनात येतोय. आपण आतापर्यंत बोललो की किती लोक कुठे राहतात आणि का राहतात, पण या चित्रातला एक महत्वाचा भाग राहून गेला असं वाटतं.
कोणता भाग?
तो म्हणजे ते लोक कोण आहेत, म्हणजे त्या लोकसंख्येची रचना कशी आहे, तिथे लहान मुलं किती आहेत, काम करणारे तरुण किती आहेत आणि निवृत्त झालेले वृद्ध किती आहेत.
खूप महत्वाचा मुद्दा आहे हा.
कारण ज्या देशात तरुणांची संख्या जास्त आहे त्या देशासमोरील संधी आणि आव्हानं ज्या देशात वृद्धांची संख्या जास्त आहे त्या देशापेक्षा खूप वेगळी असणार, नाही का?
तुम्ही अगदी अचूक मुद्दा पकडला आहे. लोकसंख्येचा आकडा आणि तिचं वितरण हे कथेचा फक्त पहिला भाग आहे. त्या लोकसंख्येची अंतर्गत रचना म्हणजे तिचं वयोगट, लिंग गुणोत्तर, साक्षरता हा त्या कथेचा दुसरा आणि कदाचित जास्त महत्त्वाचा भाग आहे. कारण देशाचं भविष्य त्या तरुणांच्या खांद्यावर आणि ज्येष्ठांच्या अनुभवावर अवलंबून असतं. पण ती चर्चा कदाचित पुढच्या वेळेसाठी.